नमस्कार मंडळी, आजच्या या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ता मी आहे भीमा नदी तीरी. ही आहे भीमा नदी, जी दौंडमधून वाहत जाऊन पुढे पंढरपूर आहे, त्या भागामध्ये याच नदीला चंद्रभागा असं म्हटलं जातं. आणि आत्ताची परिस्थिती दाखवतो तुम्हाला. जो पूर वगैरे आलेला होता, आता सध्याला वरती पावसाचा जोर कमी आहे. वरती म्हणजे पुण्यामध्ये खडकवासला धरणामध्ये तर सध्या पाणी कमी दिसत आहे. परंतु हीच परिस्थिती जर मागच्या आठवड्यामध्ये आपण हा व्लॉग जर शूट केला असता तर हे जे पाणी आहे, हे इथं दिसणारी जी ही वीट भट्टी आहे, या वीट भट्टीच्या देखील वरतीपर्यंत पाणी असलेलं आपण पाहिलं असतं. परंतु आज मात्र वरती पाऊस नसल्या कारणानं आणि खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सोडलेला नसल्यामुळे सध्याला इथे पाणी जी पातळी आहे ती एवढी आहे ती आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि ही पलीकडच्या बाजूला तुम्ही पाहू शकता, पलीकडच्या बाजूला जी आहे ती आहे शेती, जी या नदीवरतीच अवलंबून आहे. मोटर वगैरे दिसत आहेत तुम्हाला, ट्रॅक्टर वगैरे चालू आहे बघा, पाणी देण्याचं काम चालू आहे. हे आहे इथं मंदिर. या मंदिराचा देखील तुम्हाला भाग पुढून थोडासा दाखवतो. हे मंदिर देखील जर पूर वगैरे आला तर हे मंदिर देखील पाण्यामध्ये जात असतं. तर आसपास ज्या असणारे हे काय कामकाज पण तुम्ही पाहू शकता, पुलाचं बांधकाम. आता हा पूल जो जोडला जाईल ना, हा पूल दोन जिल्ह्यांना जोडण्याचं काम करणार आहे. कारण पलीकडचं जे गाव आहे ना ते आहे लिमगाव खलू, जे गाव अहमदनगर जिल्ह्यामध्ये येतं. आणि इकडचा जो भाग आहे, जे आता पुलाचं काम अर्धवट बाकी आहे, हा भाग येतो आमचा पुणे जिल्ह्यामध्ये. म्हणजे एक पूल आपल्याला पुणे जिल्ह्यात आणेल आणि तोच पूल आपल्याला पलीकडे घेऊन जाताना अहमदनगर जिल्ह्यामध्ये घेऊन जाईल. तर हा मंदिराचा भाग तुम्हाला थोडासा जवळून दाखवतो.
पाणी पहा. बरेच जणांना इथे हा इथे भोवरा आहे, तुम्ही जर पाहू शकत असाल तर हा भोवरा पहा. आणि हा जो भोवरा आहे हा अतिशय घातकी भोवरा आहे. हा पुढे दिसतोच आहे, तुम्हाला दिसतोय का पहा. फार भयानक हा भोवरा आहे. बऱ्याच जणांच्या म्हणण्यातून असं आलेलं आहे की या भोवऱ्यानं जीव देखील बऱ्याच जणांचे घेतलेले आहेत. हे आहे मंदिर. मंदिरामध्ये आपण लांबून दर्शन घेऊया. पाखरं पण आहे तिथे. पाखरं आता प्रसाद रूपी जे काय असेल ते खाण्याचा प्रयत्न करतायत. इथून आपण पाहूया, भगवान शंकर वगैरे आहेत. थोडंसं आणखीन जवळ जाऊन तुम्हाला मी दाखवतो. मंदिरामध्ये आपण जाऊया. बूट काढलेले आहेत. हे इथे पिंड वगैरे आहे, तुम्ही पाहू शकता मंडळी. दौंडमधून आपण भीमातिरी इथलं जे नदीमधील मंदिर आहे भगवान शंकरांचं, त्या मंदिराचं दर्शन करतोय. नंदी महाराज आहे, नंदी महाराजांचं दर्शन घेऊयात पहिल्यांदा. आणि तुम्हाला आता मी या ब्लॉगच्या माध्यमातून जे भीमा नदी काठी असलेलं हे बघा, तुम्ही पण दर्शन घेऊ शकता. फोटो काढून घेतो एक. हर हर महादेव. गणपती यांची मूर्ती दर्शन घेतोय. पाहू शकता हा विस्तीर्ण असा भीमा नदीचा पात्राचा परिसर. छान वाटतंय, एकदम शांत वाटतंय या ठिकाणी. हीच नदी मगाशी जसं सांगितलं पंढरपूरला जाते आणि तिथे याच नदीचं नाव आहे चंद्रभागा.
तर चला मंडळी, या नदीबद्दल, या मंदिराच्या माहितीबद्दल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा, शेअर करा. इतर व्हिडिओ देखील पहा आपल्या चॅनलवरती. कॉमेडीचे व्हिडिओ आहेत मराठी हिंदीतली, कायदेविषयक पण व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, नक्की बघा आणि शेअर करा. धन्यवाद.